निशिकांत महाबळ मालक प्रस्तुत मराठी चित्रपट रंग अबोली हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रदर्शित होत असून उद्या शुक्रवार दिनांक बारा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी कोल्हापूरमध्ये टॉकीज दुपारी बारा वाजता अलका सिनेमा पुणे दुपारी बारा वाजता व वैभव सिनेमा हडपसर दुपारी तीन वाजता व इतरत्र महाराष्ट्रामध्ये प्रदर्शित होत आहे चित्रपटाचे निर्माता संजय चौघुले रावसाहेब बंदुरे आहेत तर दिग्दर्शक नितीन भास्कर यांनी केले आहे तरी हा चित्रपट प्रेक्षकांनी आवर्जून पाहावा असे आवाहन केले आहे सांगली डिजिटल सांगली रंग अबली हा चित्रपट रहस्यमय आहे आणि कथानक खूप रहस्यमय आहे त्याच्यामध्ये मी रेवती नावाचे कॅरेक्टर करते रेवती यश जो अभिनेता आहे खूप गाजलेला खूप मोठा अभिनेता आहे त्याची बायको आहे आणि लग्ना करून घरात आलेली आहे खूप प्रेमळ आहे खूप सांधी आहे आणि आपल्या नवऱ्याला आपल्या धीराला खूप प्रेमाने आहे काही माझ्या नवऱ्याला आउटडोर म्हणजे परदेशी जावं लागतं आणि त्या दरम्यान त्या रात्री एक घटना घरात घडते तर ती घटना काय घडते आणि त्याच्यानंतर रेवतीची अवस्था काय होते ती कशी पेटून उठते याविषयी हा चित्रपट आहे आणि आ, या चित्रपटात माझे सहकार सहकलाकार गिरीश परदेशी शरद पोंशी अश्विनी एकपोटे अंगद म्हस्कर अमोल आहे अन्वय बेंद्रे आहेत तर त्यामुळे मला असं वाटतं की एक खूप छान स्टारकास्ट असलेला एक वेगळा चित्रपट बघायला लोकांना मिळणार आहे आणि रहस्यमय रहस्यमय म्हणजे असा नुसता नावा नावासाठी रहस्यमय नसलेला पण शेवटी काहीतरी वेगळंच घडतं म्हणजे अख्ख्या चित्रपटामध्ये तुम्हाला काहीतरी दिसत असतं आणि क्लायमॅक्सला जेव्हा चित्रपट येतो तेव्हा चित्रपटात खूप वेगळ्या वेगळे उलगडे होतात आणि ते नेमके काय आहेत आहे रंगबोलीमध्ये पाहायला मिळेल याचे मला असं वाटतं की याचा तांत्रिकदृष्ट्या हा चित्रपट थोडासा वेगळा आहे कारण हा शूट खूप वेगळ्या पद्धतीने झालेला आहे त्याच्यामध्ये स्पेशली मला एक चेसचा सिक्वेन्स आहे चेसचा सिक्वेन्स अतिशय बघण्यासारखा आहे पाहण्यासारखा आहे तो लोकांना खूप आवडेल आणि माझी खात्री आहे की एक वेगळा अनुभव म्हणून हा चित्रपट बघितला तर बोलली, बोलली, रंग अबोली, सांगली डिजिटल डिजिटल जमाना, डिजिटल बातम्या